राज्यात एकीकडे भाजप आणि शिवसेना यांचं सरकार असताना दुसरीकडे मात्र कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप आणि शिंदे गटात दुश्मनी पाहायला मिळते. उल्हासनगरमध्ये भाजप आमदाराने शिंदे गटाच्या शहर प्रमुखावर गोळीबार केल्याची एक धक्कादायक घटना समोर आली आहे आणि महायुती सरकारमध्ये यामुळे आता खळबळ उडाली आहे. शुक्रवारी रात्री शिंदे गटाचे कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला. सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस स्टेशन मध्येच हा गोळीबार झाल्यानं नागरिकांमध्ये आता घबराट पसरली आहे. या हल्ल्यात महेश गायकवाड यांच्यासह 2 जण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर ठाण्यातल्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार सुरू आहेत. तर महेश गायकवाड यांच्यावर मागच्या काही तासांपासून शस्त्रक्रिया सुरू असल्याची माहिती आहे. तसंच या प्रकरणी आमदार गणपत गायकवाड यांच्यासह 3 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून गणपत गायकवाड, हर्षल केणे आणि संदीप सरवांकर यांना पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान यावर राजकीय नेत्यांच्या आता प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये गुंडराज सुरू असून गृहमंत्री devendra fadnavis यांनी आता राजीनामा द्यावा अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीच्या खासदार supriya sule यांनी दिली आहे.
तर पोलिसाच्या डोळ्यासमोर असा जर गोळीबार होत असेल तर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे की. आणि माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की चाललंय तरी काय, गुंडा राज आहे, हे महाराष्ट्र आहे, हे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि अशा सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये गँगवॉर चालले असतील आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये सत्तेमधले असलेले आमदार करत असतील तर ह्याच्यावर स्ट्रॉंग ॲक्शन झाली पाहिजे. मी हा मुद्दा इथे नाही, मी दिल्ली दरबारी सोमवारी मी पार्लमेंटमध्ये हा मुद्दा उचलणार आहे. मी स्वतः देशाच्या गृहमंत्र्यांची भेट घ्यायची सोमवारी वेळ मागणार आहे की महाराष्ट्रामध्ये चाललंय काय. जर एक सत्तेत असलेला आमदार एका सहकारी, कोणी तो सहकारी असू दे, पण दुसऱ्या माणसावर जर पोलीसमध्ये गोळीबार करत असेल तर सर्वसामान्य मायबाप जनतेने कुणावर विश्वास ठेवायचा?
यावर शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून सुद्धा प्रतिक्रिया आली आहे. खासदार sanjay raut यांनी या प्रकरणावरून मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर निशाणा साधलाय. गणपत गायकवाड यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्यामुळेच गोळीबार केला असं संजय राऊतांनी म्हटलंय. तसंच आता यावर फडणवीसांकडे उत्तर आहे का असा सवालही राऊतांनी केलाय. पाहूयात.
एका लोकप्रतिनिधीनं पोलीस स्टेशनात जाऊन गोळीबार करणं याचं कोणी समर्थन करणार नाही. पण ते सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, भारतीय जनता पक्षाचे, त्यांच्याच पक्षाचे गृहमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. गणपत गायकवाड असं म्हणतायत की मी मनस्तापातून eknath shinde यांच्यामुळे हा गोळीबार केलाय, हे त्यांचं स्टेटमेंट आहे. भाजपचे आमदार गणपत गायकवाड असं म्हणतायत.
या महाराष्ट्रात जर एकनाथ शिंदेसारखे मुख्यमंत्री असतील तर या राज्यामध्ये फक्त गुन्हेगारच निर्माण होतील. हे भारतीय जनता पक्षाच्या एका आमदाराचं निवेदन आहे पोलीस स्टेशनमधून. कसल्या कायद्याचं राज्य? कुठेच गृहमंत्री आम्हाला कायदा शिकवतात. हा, कोणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही. हे काय फक्त शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, म्हणजे खरी राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या बाबतीतच आहे का?
याशिवाय पोलिसांसमोरच हा गोळीबार झाल्यानं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही संताप व्यक्त करत शिंदे फडणवीसांवर निशाणा साधलाय. बेकायदेशीर मार्गानं स्थापन झालेलं शिंदे फडणवीस यांचं सरकार हे राज्यातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी अपयशी ठरल्याचं वारंवार सिद्ध होत असताना आता पोलीस ठाण्यातच गोळीबार होणारी ही घटना गंभीर आहे. मुख्यमंत्री eknath shinde आणि गृहमंत्री devendra fadnavis यांनी आणखी काही दिवस सत्तेत राहणं म्हणजे महाराष्ट्रासमोर संकट आहे, हे या घटनेवरून सिद्ध होतं. मुख्यमंत्री शिंदेच्या अध्यक्षावर गोळीबार होत असेल तर महाराष्ट्रात सामान्य नागरिकांची काय अवस्था असेल असा प्रश्न नाना पटोले यांनी विचारलाय. भाजपच्या आमदारांची पोलीस ठाण्यात गोळीबार करण्यापर्यंत जर मजल जात असेल तर यामागील सत्तेची मस्ती महाराष्ट्र उतरवल्याशिवाय राहणार नाही असंही ते म्हणाले. दरम्यान आमदार गणपत गायकवाड आणि शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड या दोघांमध्ये गेल्या अनेक दिवस जमिनीवरून वाद सुरू होते. अंबरनाथ जवळच्या एका 50 गुंठ्या जमिनीवरून हा वाद सुरू होता. मागच्या 3 दिवसांपासून हा वाद वाढला आणि त्यामुळेच हे दोघे हिललाईन पोलीस ठाण्यात आले होते. मात्र इथं पुन्हा त्यांच्यात बाचाबाची सुरू झाली आणि त्यानंतर हा गोळीबार झाल्याची माहिती आहे. दरम्यान या प्रकरणावर आता शिंदे फडणवीस सरकारकडून काय पावलं उचलण्यात येत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबाबतच्या अपडेट्स तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर सुद्धा पाहायला मिळतील. जर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा.